साधं गणित आहे. देवानं आपल्याला काहीतरी दिलं की आपण देवाला विसरून जातो. देवानं आपल्याला काहीतरी दिलं की आपण देवाला विसरून जातो. आणि देवानं आपल्याला संकट दिलं की मग आपण मात्र देवाचं नाव घेतो. नाही, देवानं काहीतरी देऊ द्या, आपण विसरून जातो. पण देवानं संकट दिलं की मग मात्र देवाचं नाव घेतो. म्हणजे भीती वाटायला लागली. आता समजा उदाहरणार्थ रात्रीच्याला उतरलात तुम्ही इकडं जवळ कुठेतरी बस स्टँडवर आणि सगळं सामसूम झालेलं आहे, अंधार पडलेला आहे, लाईट गेलेली आहे आणि येताना एकदम असं अंधाऱ्या रात्रीतून यायचं, मोठमोठी झाड आहेत, अंधार काळोख आहे. लगेच आपण म्हणतो राम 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 राम. आणि गाव जवळ आलं, लाईट लागली की चांदन चांदन झाली रा. बदललं ना, कुण्या गावाचं आलं पाखरू कवा. एकदा लाईट दिसली, जरा बरं वाटलं की देव दिला सोडून. त्याचं नाम अविरतपणे तुमचं काम करून, तुमचा संसार करून करायचंय. दळीता कांडिता बस, सोडून काही करूच नका. नाही नाही नाही. आणि तेही नाव बोलू का एकदा, ते बी नाव घेणं म्हणजे नुसतं नाव घेणं नाही हं. नुसतं नाव त्याला आवडत नाही. आताच नारदाचं उदाहरण पाहिलं की आपण, नुसतं नाव काय कामाचं आहे, त्या नावात तुमचा भाव पाहिजे. भावाशिवायची भक्ती नकोच त्याला. भावे विना भक्ती, भक्ती विना शक्ती, बळे विना शक्ती नकोच ते. नुसता बिगर भावाचं नाव बी नकोय त्याला. आज नाम प्रकरणात त्या नीट ऐका आता. आप तुम्ही आम्ही सर्वजण संसार सगळ्यात सोपा हरिपाठ म्हणतो आपण, पण नाही समजून घेतला, आणखीन बी नाही समजून घेतला. देव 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 देवाचं द्वार इथपर्यंतच नाही समजलं, मग पाठ करून काय उपयोग आहे? नाही, हरिपाठ तर पाठ झाला, आपल्याकडे असतं थोडंच, पण त्याचा गर्व लय. इथं इथं एका वाक्यातच फिरकी येते आपली सगळ्यांची, तुमची आमची माझी. इथं इथं एवढं समजू शकलो नाही. बरं, ज्ञान माऊलींची खोली आपल्याला नाही समजणार. म्हणून माझं वाक्य असतं, मी माझ्या व्याख्यानातही बोलतो, कीर्तनातही बोलतो, आणि तिकडे भाषण कला ट्रेनिंग सेंटर चालतं माझं लोणावळ्याला, मुंबईला, पुण्यामध्ये, तिथंही सांगतो, आई तुम्हालाही सांगतो, ज्ञानेश्वरीचा आणि तुकोबारायांच्या गाथ्याचा स्पर्श होऊ द्या तुमच्या बोटाला. ज्ञानेश्वरीचा आणि तुकोबारायांच्या गाथ्याचा स्पर्श होऊ द्या तुमच्या बोटाला, मग छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील तुमच्या पोटाला. काय वाचावं काय पाहावं आपल्या हातात नाही राहिलं दादा. ए ए साधा मोबाईल आला, साधा मोबाईल आला आणि तुम्ही ते देवन भगवंतन मुक्तीन चार मुक्तीन हे तर लय लांबचा खेळ आहे गड्या हो, लय लांब आहे, इतक्या लांब जायची गरज नाही. बरं, तुम्ही संसारात राहून संसार बी कुठं कळाला नीट, संसार तरी कुठं कळाला? पत्नीचं पतीचं जमत नाही, पोराचं बापाचं जमत नाही, भावा भावाचं जमत नाही, आणि बहिणीचं भावाचं तर जमतच नाही गुंट्यात गेल्यामुळं.
संसारात तरी कुठं राहिलोय आम्ही? म्हणजे संसारासाठी ज्या ज्या भगवंताला संसारामुळे आपण विसरतोय, ज्या जी भक्ती आपल्याकडून होतच नाही, कशामुळे होत नाहीये? म्हणजे तुकोबारायानं सांगितलं की पक्षाप्रमाणे संसारात असावं. कोणत्या पक्षाप्रमाणे? राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी, मनसे. राहू नका कुठं म्हणले ता, संसार करा, संसारात राहा, पण पक्षावनी संसारात राहा, तेवढ्या पुरतं. हे करीत करीत ते करा आणि संसार हळू करा. संसार पद्धत सांगितली, ऐका, संसार हळू करा आणि परमार्थाची करावी तातडी. परमार्थ तातडीनं करायचा आहे, संसार हळूहळू तो संपणारच नाही ना, हे कधीच संप. आणि एक बोलतो, माझ्या अनुभवातलं बोलतो, पैसा आला की परमार्थ आपोआप कमी झाला. ठीक आहे, आळंदी तुम्हाला जवळ आहे, संतांची भूमी आहे, इकडं पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे तुमची माऊलींच्या, आळंदी तुम्हाला जवळ आहे. पैसा आला की परमार्थ कमी झालाय, लक्षात ठेवा. देवानं दिलं की कमी होतं. नारदाला तर नुसतं एकच वाटी दिली तर कमी झालं लगेच त्याचं स्मरण. त्यानं तुम्हाला दिलं की त्याचं नाव कमी होतं, लक्षात ठेवा. एक उदाहरण देऊ का? आमचा जिल्हा बीड जिल्हा, ऐका ना, आमचा जिल्हा बीड जिल्हा आहे. ऊस पिकवणारा का तोडणारा? तोडणारा. तुमच्या तुलनेत आमच्या जिल्ह्यात पैसा कमी आहे का नाही? पैसा कमी आहे का नाही? तुमच्या तुलनेत आमच्या जिल्ह्यात पैसा कमी आहे, म्हणून परमार्थ तिकडे मराठवाड्यात जास्त आहे, लक्षात ठेवा. राग नका येऊ देऊ, हा, ही वस्तुस्थिती आहे. मागासले पण जरी तिकडं असलं तरी परमार्थ जास्त तिकडे. आत्ता पॉम्पलेटवर बघा बरं, आमचे इंद्रजित महाराज रसाळ माझ्या गावापासून तीन किलोमीटर आहेत, आमचे हे चोपदार इकडे आमचे मुंडे मामा माझ्या गावापासून दहा किलोमीटर आहेत. तीन चार लोक तर आम्ही इथलेच आलो. आता ओमकार महाराज जगताप मराठवाडाच का हो? केच कुठले? माझ्या जिल्ह्यातले. आणखीन काय पाहिजे आता? हा हा, परभणी आला का मराठवाडा? खरं आहे का खोटं आहे? कुठे हे? हे सगळं मराठवाडा आहे महाराज. वाजवणारे, गाणारे. मी नेम मी ऐका ना, मी माझी जिल्ह्याची स्तुती करायला, मराठवाड्याची स्तुती करायला इथं आलो नाही. माझा सिद्धांत मला सांगायचं आहे, पैसा आला की त्याचं नाव घ्यायचं कमी झालं. म्हणून गड्या हो, ऐका, घ्या, बसून घ्या. पण मी कमवू नका म्हणत नाही बरं का. हा, खपा खप पैसे कमवा, मी बी लय कमीतो हो ना. माझे एक वाक्य नेहमी मी बोलत असतो व्याख्यानात, ए टाईट इस्त्रीचे कपडे घालून पुढाऱ्यांच्या माग पळण्यापेक्षा फाटके कपडे घालून स्वतःचा व्यवसाय सुरू करा, स्वतःचा. हे नाही करायचं. आवाज कुणाचा? त्या बापाचा. येऊन येऊन येणार कोण? तुझी मावशी.
स्टेटसला ठेवतंय, डीपी ठेवतंय आणि खाली टाकतंय आमचे प्रेरणास्थान. कोण? पुढारी. माझं काही दुश्मन नाही पुढाऱ्यांची, पण ऐका, आमचे प्रेरणास्थान. मी म्हणतो तुमची प्रेरणाच एवढी चुकीची कस काय? आमचे प्रेरणास्थान कोण? ज्यानं बँका लुटल्या ते. आमची प्रेरणास्थान जो देशाला चाटून पुसून खातोय तो. आमचे प्रेरणास्थान जो तीन मध्ये जेलमध्ये, तो तीन वेळा जेलमध्ये गेला तो. आमचे प्रेरणास्थान लोकांना दारू पाजतो तो. आमचे प्रेरणास्थान लोकशाही पैशानं विकत घेतो तो. आमचे प्रेरणास्थान पाच हजाराला मतदान घेतो तो. असली कसली दलिंदर प्रेरणा तुझी? हम्म? लक्षात ठेवा, आपली प्रेरणा ती आहे. आपली प्रेरणा एकच, राजा शिवछत्रपती.
वा वा वा.
म्हणा ना, माझे प्रेरणास्थान आहे आदर्श राजा. राज्यकर्ता कसा असावा? छत्रपती शिवाजी महाराज. एक मुलगा म्हणून शिवबाराजांची भूमिका कशी आहे जरा बघा. शिवबाराजांची भूमिका कशी आहे. बाप संकटात आहे, शिवबाराजानं सोडून आणलं बरं, किल्ले दिले परत, ए किल्ले घेऊन टाका परत. पण शिवबाराजानं शहाजीराजांची सोडवणूक केली आहे. किल्ले परत दिले त्यांचे, घेऊन टाका किल्ले. ए सुब स्वराज्य एकीकडं आणि मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे एकीकडं. स्वराज्य निर्माण करायचं या साहेबांच्या संकल्पनेतनं.
प्रतापचंद्र लेखे विष्णुरविश्ववंदिता शाही शुनो शुभशेषा मुद्रा भद्राई राजते. ए मोगलांनी यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं मोगलशाही. आदिलशहाने यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं आदिलशाही. कुतुबशहाने यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं कुतुबशाही. मोगलांची मोगलशाही, आदिलशहाची आदिलशाही, कुतुबशहाची कुतुबशाही, निजामांची निजामशाही. पण भोसल्यांना इथं राज्य निर्माण केलं, नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव दिलं स्वराज्य. तुमचं आमचं राज्य स्वराज्य.
माझा राजा सुद्धा उपभोग शून्य स्वामी होता रे, उपभोग शून्य स्वामी. लक्षात ठेवा.